नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे आपलं Bhakti Bhav Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपणा सर्वांना माहीत आहे की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येत राम मंदिरात करण्यात आली आहे. तर ही रामलल्लाची मूर्ती अत्यंत खास आहे. ही मूर्ती पाच वर्षाच्या मुलाच्या रूपात बनवण्यात आली आहे, ज्यामध्ये रामलल्लाचे बालस्वरूप दगडाच्या कमळावर बसलेले दाखवण्यात आले आहे. विष्णूचे दहा अवतार ओम, स्वस्तिक, शंख, चक्र देखील मूर्तीवर आहेत. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे अवतार होते, त्यामुळे भगवान विष्णूशी संबंधित या चिन्हांचा समावेश करण्यात आला आहे. काळ्या पाषाणापासून बनलेली ही मूर्ती दिव्य आणि अलौकिक आहे. म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी ती तयार केली आहे. रामलल्लाच्या एकावन्न इंचाच्या मूर्तीत देवाचे विहंगम रूप दिसते. रामलल्लाच्या या मूर्तीभोवती एक आभाही निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे ते एकाच दगडापासून बनवण्यात आले आहे. याचा अर्थ या दगडात कोणत्याही प्रकारची जोडणी केलेली नाही. श्रीरामाच्या मूर्तीच्या मस्तकावर सूर्य कोरण्यात आला आहे. श्रीराम हे सूर्यवंशी होते आणि त्यांचा जन्म दुपारी बारा वाजता झाला, जेव्हा सूर्याची तीव्रता शिखरावर असते. रामलल्लाच्या मूर्तीभोवती बांधलेल्या मूर्तीमध्ये रामाचे दहा अवतार पाहायला मिळतात. यामध्ये प्रथम मत्स्य, दुसऱ्यावर कूर्म, तिसऱ्या क्रमांकावर वराह, चौथ्या क्रमांकावर नरसिंह, पाचव्या क्रमांकावर वामन, सहाव्या क्रमांकावर परशुराम, सातव्या क्रमांकावर राम, आठव्या क्रमांकावर कृष्ण, नवव्या क्रमांकावर बुद्ध आणि कल्की दिसतो. दहावा यासोबतच एका बाजूला हनुमान तर दुसऱ्या बाजूला गरुड विराजमान आहेत. प्रत्येक चिन्हाला विशेष असे महत्त्व आहे. रामललाच्या मूर्तीभोवती बनवलेल्या कलाकृतीत अनेक खास प्रतिमा आहेत. या चिन्हांचे नेमके काय महत्त्व आहे ते आता आपण जाणून घेऊयात. तर प्रथम आहे सूर्यदेव. सूर्यदेव हे रामाच्या वंशाचे प्रतीक आहे. यासोबतच सूर्याला शिस्तीचे प्रतीक मानले जाते. प्रभू रामाचे चरित्र सूर्यदेवतेप्रमाणे स्थिर आहे. तर दुसरे म्हणजे शेषनाग. शेषनाग हे भगवान विष्णूच्या शय्येचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. तिसरे म्हणजे ओम. ओम ही या विश्वातील पहिले अक्षर आहे आणि तो सूर्याचा आवाज देखील मानला जातो. ओम हे सनातन धर्माच्या परंपरेचे प्रतीक आहे. चौथे म्हणजे गदा. गदा हे शक्तीचे प्रतीक मानले जाते. रामाचा संकल्प त्याच्या गदेसारखा मजबूत आहे, त्यामुळेच रामाच्या मूर्तीमध्ये गदालाही स्थान देण्यात आले आहे. पाचवे म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक हे आपल्या संस्कृतीचे आणि वैदिक परंपरेचे प्रमुख प्रतीक आहे. प्रभू राम हे आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहेत. सहावे म्हणजे आभा. भगवान रामाच्या चेहऱ्यामागे निर्माण झालेली आभा संपूर्ण विश्वाचे प्रतीक आहे. सातवे म्हणजे धनुष्य.
धनुष्य हे केवळ शस्त्र नाही, धनुष्य हे मुळात भगवान रामाच्या शिक्षणाचे आणि प्रयत्नांचे प्रतीक आहे. या मूर्तीमध्ये रामलल्लाला धनुष्यबाण दाखवण्यात आले आहे. या मूर्तीकडे पाहिल्यावर तुम्हाला श्रीरामात भगवान विष्णूचा अवतारही दिसेल. प्रभुराम हे सूर्यवंशी होते, त्यामुळे या मूर्तीमध्ये राजपुत्राची प्रतिमाही दिसणार आहे. रामलल्ला गर्भगृहात कमळाच्या फुलावर विराजमान झाले आहेत. कमळाच्या फुलासह त्यांची उंची सुमारे आठ फूट आहे. शिल्पकार अरुण योगीराज यांनी रामलल्लाच्या उभ्या मूर्तीला अतिशय सुंदर आकार दिला आहे. रामलल्लाची मूर्ती श्यामशिलेची आहे. या दगडाचे वय हजारो वर्ष असल्याचे सांगितले जाते आणि ते जलरोधक देखील आहे. त्यावर चंदन किंवा सिंदूर वगैरे लावल्याने मूर्तीच्या रंगावर परिणाम होत नाही. रामलल्लाच्या या मूर्तीची पहिली झलक आता सर्वांसमोर आली आहे. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अयोध्येत बनवण्यात आलेले ram mandir न केवळ भव्य आहे, तर यामध्ये अनेक वैशिष्ट्येही आहेत. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी अयोध्या मंदिरातील अनोख्या वैशिष्ट्यांबद्दल माहिती दिली आहे. त्यांनी म्हटले की राम मंदिरात एक विशेष सूर्यतिलक तंत्र आहे. त्याचे डिझाईन असे तयार केले गेले आहे की प्रत्येक वर्षी श्री रामनवमीच्या दिवशी दुपारच्या वेळी सूर्याची किरणे प्रभू रामाच्या मूर्तीवर पडतील. ही सूर्यकिरणे रामलल्लाच्या कपाळावर जवळपास सहा मिनिटांपर्यंत असतील. रामनवमी सामान्यपणे मार्च किंवा एप्रिल महिन्यात हिंदू कॅलेंडरप्रमाणे पहिल्या महिन्याच्या नवव्या दिवशी साजरी केली जाते. हा उत्सव भगवान विष्णूचे सातवे अवतार प्रभू रामाच्या जन्मदिवसाचे प्रतीक आहे. बेंगलोरमध्ये भारतीय खगोल संशोधन संस्थेने हे खास प्रकारचे डिझाईन तयार केले आहे. त्यांनी म्हटले की गिअरबॉक्स आणि पारदर्शक लेन्सची व्यवस्था अशा प्रकारे करण्यात आली आहे की शिखरावरील तिसऱ्या मजल्यावरून सूर्यकिरणे थेट गर्भगृहात पडतील. तर रामलल्लाची कहाणी अशी सांगण्यात येते की अयोध्येचे रामलल्ला ओरछाचे राजा आहेत. दशरथ राजाची अपूर्ण इच्छा येथे पूर्ण झाली होती. निवारी जिल्ह्यातील ओरछा येथील रामराजा मंदिर हे जगातील एकमेव असे मंदिर आहे जिथे मर्यादा पुरुषोत्तम राम यांची देव म्हणून नव्हे तर मानव रूपात राजा म्हणून पूजा केली जाते. इथे राजा राम मंदिरात नाही तर महालात विराजित आहेत, जेथे श्रीराम यांना राजाप्रमाणे चोवीस तास सरकारी पोलिसांकडून सशस्त्र सलामी दिली जाते. ही परंपरा आजची नसून सुमारे साडेचारशे वर्षांपासून अखंड चालू आहे. अयोध्येच्या रामलल्लासोबत ओरछाच्या राजाराम मंदिरातही जय्यत तयारी करण्यात आली होती. मध्य प्रदेशातील अयोध्या ते ओरछा हे अंतर अंदाजे साडेचारशे किलोमीटर असले तरी या दोन्ही ठिकाणांचा खोलवर संबंध आहे. ज्याप्रमाणे अयोध्येच्या प्रत्येक रगात राम असतो, त्याचप्रमाणे ओरछाच्या हृदयाच्या ठोक्यातही राम असतो.
राम इथे धर्माच्या पलीकडे आहे. अयोध्या आणि ओरछा यांचे सुमारे सहाशे वर्षांचे नाते आहे. असे म्हटले जाते की सोळाव्या शतकात ओरछा येथील बुंदेला शासक मधुकर शहाची राणी कुंवर गणेश यांनी रामलल्लाला अयोध्येहून ओरछा येथे आणले होते. रामलल्लाचा जन्म अयोध्येत झाला असला तरी त्यांचे खरे राज्य निवारी जिल्ह्यातील ओरछा येथे चालते. इथे प्रत्येक सामान्य माणूस हा सामान्य असतो. यामुळेच इथे कोणत्याही व्ही आय पीला गार्ड ऑफ ओनर दिला जात नाही. मंदिराशी संबंधित इतर परंपरा आणि नियमांबद्दल सांगायचे झाल्यास आजही मंदिराच्या आत व्हिडिओ आणि फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. याशिवाय मंदिर आणि मंदिराशी संबंधित काही वैशिष्ट्यांबद्दल बोलायचे झाले तर भगवान श्री रामलल्ला येथे धनुष्यबाणाच्या रूपात नसून ढाल आणि तलवार घेऊन विराजित आहेत. प्रचलित आख्यायिकेनुसार सोळाशे एकतीसमध्ये ओरछा येथील राणी गणेश कुंवर यांनी पुष्य नक्षत्राच्या वेळी अयोध्येहून अनवाणी पायी चालत ही मूर्ती ओरछा येथे आणली होती. मिळालेल्या माहितीनुसार ओरछा राजा मधुकर शाह जुदेव हे कृष्णाचे भक्त होते, तर त्यांची राणी कुंवर गणेश रामाची भक्त होती. लोककथेनुसार एके दिवशी राजा आणि राणी यांच्यात आपापल्या उपासकांच्या श्रेष्ठत्वावरून वाद झाला. राजाने आव्हान दिल्यावर राणी कुंवर गणेशने राजा रामला अयोध्येतून ओरछा येथे आणण्याचा संकल्प केला. यानंतर राणीने अयोध्येला पोहोचून आपल्या प्रभू श्रीरामाला तेथे मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. तपश्चर्या करूनही जेव्हा प्रभू राम प्रकट झाले नाहीत तेव्हा दुःखी राणीने प्राणत्याग करण्याच्या उद्देशाने शरयू नदीत उडी मारली. ताबडतोब बालस्वरूपातील रामाची सुंदर मूर्ती राणीच्या जवळ आली आणि राणीने भगवान श्रीरामांना ओरछाला जाण्याची विनंती केली. रामानेही त्यांची विनंती मान्य केली, पण त्यांनी तीन अटी ठेवल्या. पहिल्या अटीत प्रभू राम म्हणाले की मी अयोध्येहून ओरछा येथे जाऊन कोणत्याही ठिकाणी बसेन, मी या ठिकाणाहून पुन्हा उठणार नाही. दुसऱ्या अटीत ओरछाचा राजा म्हणून विराजमान झाल्यावर इतर कोणाचीही सत्ता राहणार नाही. आणि तिसऱ्या स्थितीत रामलल्लाच्या मुलाच्या रूपात विशेष पुष्य नक्षत्रावर पायी जावे लागेल. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.